नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. उद्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक, राज्यातील 63,000 शिक्षकांचे बैठकीकडे लक्ष, तर येणाऱ्या कॅबिनेट बैठकीमध्ये टप्पावाढीचा विषय मार्गी लागणार, खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीच माहिती. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सोमवारी दुपारी 4 वाजता नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आगमन झाले. नांदेडच्या श्री गुरु गोविंद सिंगजी विमानतळावर त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी उपस्थित मान्यवरांशी संवाद साधला. नांदेडमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 3 मिनिटे वेळ दिला. विनाअनुदानित शाळांमधील शिक्षकांना न्याय कधी मिळेल असे अक्षय देशपांडे यांनी विचारले असता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अगदी हसतमुखाने सांगितले की टप्पावाढीचे काम माझ्या हातात आहे, येणाऱ्या कॅबिनेटमध्ये काम होणार आहे, काळजी करू नका. त्यामुळे राज्यातील 63,000 शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. उद्या कॅबिनेटची बैठक होणार आहे, त्यामुळे उद्याच्या बैठकीत अंशतः अनुदानित शाळांना न्याय मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान कोल्हापूर येथील शिक्षण उपसंचालक कार्यालय येथे विनाअनुदानित कृती समितीमार्फत जागरण गोंधळ घालून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामध्ये देवीचे जागरण घातले, देवीला साकडे घातले व देवीचा गोंधळ घालून शासनाचे लक्ष वेधून घेतले. टप्पावाढीचा शासन निर्णय लवकरात लवकर निर्गमित व्हावा अशी मागणी यावेळी सर्व शिक्षकांनी केली आहे. यावेळी खंडेराव जगदाळे सर, शिवाजी कुर्णे, केदारी मगदूम, शिवाजी खापणे, यशराज गाडे, राजीव भोरे, संजय मरळीकर, उत्तम जाधव, सावंत माळी, जयदीप चव्हाण, अरविंद पाटील, भाग्यश्री राणे, रेश्मा सनदी, जयश्री पाटील, नेहा भुसारी तसेच कृती समितीचे सदस्य उपस्थित होते.
अगं खबरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, अरे हात जोडून गरुड भागतो उद्धार कर गावाचा. म्हणे जाळून कर्म हा हरिकृष्ण बक्षिला, महिषासुरमर्दिनी पुन्हा दैत्य मांडला.
गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
देते तू पार्वती आई गोंधळाला या.
गोंधळ मांडला गोंधळाला यावे. गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
या काळेपटाच्या पालगावाच्या जेजुरीत मंचोळी.